पुढची बातमी आहे नाशिकमधली. नाशिकमध्ये स्वाईन फ्लूचं थैमान अजूनही कायम आहे. कालही स्वाईन फ्लूने एका 65 वर्षीय वृद्धेचा मृत्यू झालाय. त्यामुळे नाशिकमधील फ्लूच्या बळींची संख्या 35 झाली आहे. गेल्या 10 दिवसांमध्ये 13 रुग्ण दगावल्यानं स्वाईन फ्लूची दहशत कायम आहे. दरम्यान नाशिकमध्ये स्वाईन फ्लू डेंग्यूचा फैलाव रोखण्यामध्ये अपयशी ठरलेल्या वैद्यकीय अधीक्षकांची उचलबांगडी करण्यात आली आहे. पालिका आयुक्त तुकाराम मुंढे यांनी डॉक्टर जयराम कोठारी यांची अधीक्षक पदावरून उचलबांगडी केली आहे. दरम्यान मुख्यमंत्री उद्या नाशकात येऊन स्वाईन फ्लूचा आढावा घेणार आहेत. एक नजर टाकूया स्वाईन फ्लूनं किती दहशत माजवली आहे. स्वाईन फ्लूनं नाशिक जिल्ह्यामध्ये तब्बल 35 जणांचा मृत्यू झालेला आहे. स्वाईन फ्लू वॉर्डमध्ये 24 रुग्णांवर उपचार सुरू आहेत, तर गेल्या 15 दिवसांमध्ये 4400 रुग्णांची तपासणी करण्यात आली आहे. यामध्ये विषमज्वर, कावीळ, चिकनगुनिया असे रुग्ण असल्याचं निष्पन्न झालंय. स्वाईन फ्लूसह डेंग्यूची 494 जणांना लागण झालेली पाहायला मिळते आहे. आरोग्य यंत्रणांसमोर आता मोठं आव्हान आहे. टॅमीफ्लूचा मुबलक साठा असणं गरजेचं आहे, मात्र मृत्यू रोखण्यामध्ये आरोग्य यंत्रणांना अपयश आलंय. आणि याविषयी अधिक माहिती घेऊयात. नाशिकमधून आपले प्रतिनिधी प्रशांत बाग आपल्या सोबत आहेत. प्रशांत, आपण बघतोय की नाशिक जिल्ह्यावर स्वाईन फ्लूचं संकट आहे, लोकांमध्ये दहशत आहे. हे सगळं रोखण्यामध्ये आरोग्य यंत्रणा अपयशी झाली आणि त्यामध्ये आयुक्तांनी बदल्या केलेल्या आहेत. काय सांगाल या सगळ्याबद्दल?
संदीप, नक्कीच स्वाईन फ्लूचं थैमान हे कायम आहे. मी आता स्वाईन फ्लू वॉर्डला आहे आणि धक्कादायक गोष्ट म्हणजे बळींची संख्या आता 35 नाही तर 36 झाली आहे. सिन्नरच्या पुरुषोत्तम भोजने यांचाही स्वाईन फ्लूनं मृत्यू आला आहे. 55 वर्ष वय होतं त्यांचं. बळींची संख्या वाढत चाललेली आहे. यंदा स्वाईन फ्लूनं नाशिक जिल्ह्यामध्ये बळी गेलेल्यांची संख्या राज्यात सर्वाधिक आहे. गेल्या 12 दिवसामध्ये 14 जणांना आपला प्राण गमवावा लागलेला आहे. टॅमीफ्लूचा मुबलक साठा जरी असला तरी आरोग्य यंत्रणांना अपयश मिळतंय की काय असा प्रश्न उपस्थित झाला आहे. दरम्यान महापालिकेच्या चारही रुग्णालयात असो की सिव्हिल हॉस्पिटलची ओपीडी असो, या सगळ्याच ठिकाणी तापाचे रुग्ण, अंगावर ताप काढल्याचे रुग्ण यांची संख्या मोठ्या संख्येनं वाढलेली आहे. विषमज्वर असो, कावीळ असो, अतिसार असो, लागण झालेला ताप असो, या सगळ्याच ठिकाणी रुग्ण आहेत. मुख्यमंत्री उद्या नाशिकमध्ये येत आहे. पोलीस प्रशिक्षण केंद्रामधला कार्यक्रम आटोपल्यानंतर त्यांच्या अत्यंत महत्त्वाच्या मॅरेथॉन बैठकी आहे. गोदावरी नदीचं प्रदूषण, पाण्यापासून रोगांचा प्रसार होतोय का, आणखीन त्याचबरोबर स्वाईन फ्लू, आणखीन डेंग्यू, कारण डेंग्यूचेही 2 बळी नाशिक जिल्ह्यात गेलेले आहेत, याचा तातडीनं आढावा घेतला जाणार आहे. आरोग्य यंत्रणांना सतर्कतेचे आदेश जरी दिले असले तरी महापालिका आयुक्त तुकाराम मुंढे यांनी काल रात्री उशिरा अत्यंत महत्त्वाची कठोर कारवाई केलेली आहे. वैद्यकीय अधीक्षक जयराम कोठारी यांची त्या पदावरून उचलबांगडी करून त्यांची पदोन्नती सुद्धा रोखली, पदावनती करण्यात आलेली आहे. डॉक्टर राहुल गायकवाड यांच्याकडे अतिरिक्त कार्यभार दिला आहे. तर महापालिकेच्या चारही प्रमुख रुग्णालयांमध्ये सुद्धा प्रमुखांची बदली करण्याचा धक्कादायक निर्णय त्यांनी घेतलेला आहे की आरोग्य यंत्रणा कोणत्या प्रकारे काम करताय, नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलं आहे का, की कशा प्रकारे पाण्याच्या पासून पसरणारे रोग बघितले जात आहे, हवामानात होणारा बदल, आणखीन स्वाईन फ्लू रोखण्यात आलेलं अपयश, यामुळे आरोग्य यंत्रणा अत्यंत योग्य पद्धतीने काम करताय का याचा आढावा घेतला जातोय. प्रशासन सतर्क जरी झालं असलं, मुख्यमंत्री आता या पार्श्वभूमीवर कठोर कारवाई जरी केली असली तरी सत्य हेच आहे की टॅमीफ्लू या प्रतिबंधक गोळ्यांचा मुबलक साठा आहे. खासगी रुग्णालयात सुद्धा मुबलक साठा असला तरीही आरोग्य यंत्रणांना अजूनही अपयश मिळत आहे. संदीप.
प्रशांत, तुम्ही दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल.